श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, गोकर्ण महिमा निरोपिलीसी. श्री गुरु राहिले किती दिवसी, वर्तले पुढे काय ते सांग. परिसोनी शिष्याचे वचन, संतोषे सिद्ध अतिगहन. सांगता झाला विस्तारोन, श्रोते तुम्ही अवधारा. गोकर्ण क्षेत्री श्रीपादयती, राहिले वर्षे तीन गुप्ती. तेथोनी श्रीगिरी पर्वता येती लोकानुग्रहासी. मासचारी क्रमुणी तेथे आले निवृत्ती संगमाते. दर्शन द्यावया भक्त लोकांते, पातले तया कुरवपुरा. कुरवपूर महाक्षेत्र, कृष्णा गंगा वाहे तीर. महिमा सांगता असे अपार, भूमंडळात दुर्लभ. श्रीपाद राहिले कुरवपुरी, ख्याती जाहली भूमीवरी. प्रकट महिमा अपरंपारी, सांगता विस्तार असे देखा. पुढे अवतार व्हावयागती, सांगेन एका एकचित्ती. श्रीपाद कुरवपुरा असती, कार्याकारण पुढे असे. अवतार व्हावया कारण, सांगेन त्याचे पूर्वकथन. वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण होता तया ग्रामी. त्याची भार्या होती देखा, नाम तियेचे अंबिका. सुशील आचारपती सेवका, महापुण्य सती देखा. तिथे पुत्र होऊनी मरती, पूर्वकर्मफळ अर्जिती. अनेक तीर्थव्रत आचरिती, तिने केले परियेसा. ऐसे असता जे होणार गती, पुत्र झाला मंदमती. माता स्नेह करी प्रीती, अपूर्व आपणासी म्हणोनी. वर्धता माता पित्या घरी, विप्रात्मज वाढला अति प्रीती करी. व्रतबंध करता कुळाचारी, वेदाभ्यास करावया. विद्या न ये तया कुमरा, मंदमती अज्ञान बहिरा. चिंता वाटे त्या द्विजवरा, म्हणे पुत्र मंदमती. अनेक देव आराधोनी, पुत्र लाधलो कष्टोनी. प्राचीन कर्म न सुटे म्हणोनी, चिंता करी अहोरात्र. पतीसी म्हणे ते नारी, पुत्र नाही आमुचे घरी. कष्टे करुणी नाना परी, पोशिले एका बाळकासी. विद्या नये वेद त्यासी, वाया मारुनी का कष्टसी. प्राचीन कर्म असे त्यासी, मूर्ख होऊनी उपजावे. वर्तता पुढे तया स्थानी, विप्र पडला असमाधानी. दैववशे करुणी पंचत्व पावला परियेसा. पुत्रासहित ते नारी होती तेथे कुरवपुरी. याचू याचूनिया आपुले उदरभरी, जीवत्व करी याचपरी. विप्रस्त्रियेचा कुमर देखा, विवाहायोग्य झाला निका. निंदा करीती सकळ लोक, मतिहीन म्हणोनिया.
कन्या न देती कोणी त्यासी, समस्त करीती दूषणी, म्हणती काष्टे वाहे का पाणी, उदरभरी येणे विधी. ऐसे ऐकोनी ब्रह्मचारी, दुःख करी नाना परी, मातेसी म्हणतसे अवसरी, प्राण त्यजीन आपुला. निंदा करीती सकळ मज, असोनी देह कवन काज, पोसू न शके माते तुज, जाईन अरण्यवासासी. ऐकोनी पुत्राचे वचन, माता करी अति चिंतन, शोक करी अति गहन, विलापी ते नारी. माता सूत दुःख करीत, गेली गंगा प्रवाहात, तेथे देखुले जगदुद्धरीत, श्रीपादयती स्नान करिता. जाऊनी दोघे लागती चरणी, विनविती कर जोडोनी, वासना असे अमुचे मनी, प्राण त्यजावा गंगेत. निरोप द्यावा जी आम्हासी, सदगती व्हावया कारणासी, आत्महत्या महादोषी, म्हणून विनवितो कृपा सिंधू. ऐकोनी विप्रस्त्रियेचे वचन, पुसता श्रीपाद कृपा करुण, काय संकटी तुमचे मन, त्यजिले प्राण कवन्या गुणे. विप्रश्री तये वेळा, सांगती झाली दुःखा सकळा, म्हणे स्वामी भक्तवत्सला, तारावे आम्हा बाळकांसी. पुत्राविणे कष्टले भारी, अनेक तीर्थे पादचारी, केली व्रते पूजा जरी, सकळही देव आराधिले. व्रते उपवास सांगू किती, करीते झाले अपरिमिती, झाला पुत्र हा दुर्मती, निंदा करीती सकळ जन. वेदशास्त्र संपन्न, पती माझा ब्राह्मण, त्याचे पोटी जन्मला हा हीन, मंदमती दुरात्मा. कृपा करिगा श्रीपादयती, जन्मोजन्मी ऐसी गती, पुत्र न व्हावा मंदमती, ऐसा प्रकार सांगा मज. कृपा सागर दैन्यहरण, म्हणून धरिले तुझे चरण, शरणागता करावया रक्षण, आलासी स्वामी कृपा सिंधू. जन्मोनिया संसारी, कष्ट केले नाना परी, न देखेची सौख्य कुमरी, व्याले पुत्र न राहती. वाचोनिया हा एक सूत, शेळीच्या गळा स्तन लोंबत, वृथा जन्म झाला म्हणत, विनवितसे श्री गुरु. देवा आता ऐसे करणे, पुढील जन्मी मनुष्यपणे, पूज्यमान पुत्र पावने, जैसा तू पूज्य जगत्त्रयासी. सकळ लोक ज्यासी वंदिती, ऐसा पुत्र होणार गती, उपाय सांगा श्री गुरुयती, म्हणून चरणी लागली. त्याचे निमाते उद्धार गती, नव्हे मागुती पुनरावृत्ती, पितरा सकळा स्वर्गप्राप्ती, लाधे ऐसे निरोपावे. वासना ऐकोनी तिचे वचन, सांगती भक्ती कृपा करुण, करी वो ईश्वर आराधन, पुत्र होईल ईश्वर ऐसा.
गवळिणीचे घरी देखा कृष्ण उपजला तो कारणिका. व्रत केले गवळणी ऐका ईश्वराची आराधना. तैसा आराधी तू ईश्वर पुत्र पावसी हा निर्धार. तुझ्या मनी आशा भार लाधसी म्हणती श्रीपादयती. विप्रश्री म्हणे तयावेळी व्रत कसे केले ते गवळी. कैसा पूजिला चंद्रमौळी विस्तारावे मजप्रती. तैसेच व्रत करीन आपण म्हणूनी लागतसे चरणा. कृपामूर्ती श्री गुरुनाना सांगता झाला तयावेळी. म्हणती श्रीपाद तियेसी ईश्वर पूजिवो तू प्रदोषी. मंदवारी विशेषी पूजा करी भक्तीने. पूजा करीजी गवळणी विस्तार असे स्कंदपुराणी. सांगेन कथा ऐक सगुनी म्हणती श्री गुरु तियेसी. ऐकोनी श्री गुरुचे वचना संतोषोली विप्रांगणा. जाऊनी लागे श्री गुरुचरणा विनवतेसे तये वेळी. विप्रश्री म्हणे स्वामियासी अभिनव माते निरोपलीसी. देखता पूजा प्रदोषी पूजा झाली कृष्णा ऐसा. श्री गुरु सांगती तियेसी सांगेन ऐक एक चित्तेसी. उज्जैनी नाम नगरीसी झाले विचित्र परियेसा. तया नगरी चंद्रसेन राजा होता धर्मज्ञ. त्याचा सखा असे प्राण मणिभद्र म्हणोनी परियेसा. सदा ईश्वर भक्ती करी नाना परी पूजा अपारी. भोळा देव प्रसन्न करी निधाला चिंतामणी एक. कोटी सूर्याचा प्रकाश माणिक शोभे महासुरस. कंठी घाली सदा हर्ष तया मणिभद्रसेन सख्यासी. तया मण्याचे लक्षण सुवर्ण होती लोह पाषाण. तेज फाके ज्यावरी आपण कनक होय परियेसा. जे जे चिंतित मानसी ते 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 पावे स्मरणेसी. ऐशी ख्याती मणिकासी समस्त राजे कांक्षा करीती. इष्टत्वे मागती कित्येक माघो पाठविती ते माणिक. बलात्कारे घ्यावया देख राजे वांछिती परियेसा. म्हणती क्रय करुनी देखा मणिक द्यावे आपणा ऐका. जरी न देसी स्वाभाविका युद्धालागी येऊ म्हणती. राजे समस्त मिळोनी पातले नगर्या त्या उज्जैनी. अपार सैन्य मिळवोनी क्षोणी वेष्टिले तया नगरासी. ते दिनी शनिवार त्रयोदशी राजा बैसला पूजेशी. शंका न धरी मानसी एकचित्ते पूजितसे. महाकाळेश्वर लिंगासी पूजा करी राजा हर्षी. गवळणी कुमरे पहावयासी आल्या तया आली तया शिवालया. पूजा पाहुनी शिवाची मुले म्हणती गवळणींची. खेळू चला आपण ऐसेची लिंग धरुनी पूजा पूजू आता. म्हणोनी विनोदे करुनिया आली आली आपुले गृहसन्निधानी. एकवटोनी पाषाणी कल्पिले तेथे शिवालय. पाषाण एक करुनी लिंग पूजा करीती बाळके चांग. नाना परीची पत्रे सांग कल्पिती तेथे पूजेसी. गोपिका स्त्रिया येऊनी पुत्रांती नेती बोलावोनी. भोजन करो करावे म्हणोनी त्यातील एक गोपीसुत. न जाय भुवना लिंग सोडून त्याची माता जवळी येऊन. मारी आपुले पुत्रासी कोपे करुनी ते गवळणी. मोडी पूजा खेळ अंगणी पाषाण दुरी टाकुनी गेले आपुले मंदिरासी. पूजा मोडिता बाळक प्रलाप करीतसे तो अनक. मूर्छा येऊनी क्षण एक पडिला भूमी अवधारा. लय लावूनी लिंगस्थानी प्राण त्यजो पाहे निर्वाणी. प्रसन्न झाला तो शूलपाणी तया गोपीसुताला. बाळके विनविले ईश्वरासी कोप न धरा करावा मातेसी. पूजा मोडिली प्रदोषी क्षमा करणे म्हणतसे. प्रसन्न होऊनी गिरिजापती गेले लिंगालयी गुप्ती. लिंग राहिली रत्नखचिती गवळिया घरी तयाच परी. कोटी सूर्याचा प्रकाश शिवालय दिसे अतिसुरस. लोक म्हणती काय प्रकाश उदय झाला दिनकरा. आले होते परराष्ट्र राजे विस्मय करती महाचोजे. द्वेष सांडुनी बोलती ओजे भेटो म्हणती रायासी. पहा हो पवित्र नगरात सूर्य झाला असे उदित. राजा असेल पुण्यवंत ऐसियासी काय विरोध. म्हणून पाठविती सेवकासी भेटू म्हणती प्रीतीसी. राजा बोलावी तयांसी आपले गृही नगरात. इतुके होता ते अवसरी राजा पुसितो प्रीतिकरी. रात्री असता अंधकारी उदय झाला केवी सूर्य. राजे चंद्रसेनासहित पहावया येती कौतुकार्थ. दिसे विचित्र रत्नखचित शिवालय अनुपम्य. तेनेची परी गवळ्याचे सदन विराजमान अतिगहन. पुसता झाला राजा आपण तया गवळी या कुमारकासी. सांगितला सर्व वृत्तांत संतोष करीती राजे समस्त. गवळिया राजा तू होई म्हणत दे दिनाना देश संपदा. निघोनी गेले राजे सकळ राहिला चंद्रसेन निर्मळ. शनी प्रदोष पूजा फळ बक भये कैसे तया घरा. गवळी कुमर जाय घरा मातेसी सांगे सविस्तरा. येईल पुढे तुझ्या उदरा नारायण अवतरोनी. ऐसी ईश्वरे दिधला वर संशय न धरी निर्धार. प्रसन्न झाला कर्पूर गौर देखिली पूजा प्रदोषीची. मोडिलीस प्रदोष पूजा म्हणूनी म्या मागितले त्या शूलपाणी. क्षमा करुणी घेतले म्हणूनी सांगे वृत्तांत मातेसी. ऐसा ईश्वर प्रसन्न झाला प्रदोष पूजा ऐसे फळ. श्रीपाद सांगती तये वेळा तया विप्रश्रेयसी.
तुझे मनी असेल जरी होईल पुत्र मजसरी. संशय सांडुनी निर्धारी शनो प्रदोषी पूजी शंभू. ऐसे म्हणून श्रीपादराव दे चक्रवर्ती भोळा देव विप्रस्त्रियेचा पाहुनी भाव प्रसन्न होता तये वेळी. बोलावुनी तेचे कुमाराकासी हस्त ठेविती मस्तकेसी ज्ञान जाहले तत्काळेसी त्रिवेदी झाला शास्त्रज्ञ. विस्मय करुणी विप्रवनिता म्हणे विश ईश्वर हा निश्चित कार्याकारण अवतार होत आला नरदेह धरोनी. म्हणे ईश्वर तूची होसी पूजा करीन मी तुझ प्रदोषी मिथ्या नव्हे तुझिया वाक्यासी तुझ व्हावा तुझ पुत्र व्हावा तुझ ऐसा. ऐसा निश्चय करोनी पूजा करीती नित्य येओनी प्रदोष पूजा अति गहनी करी श्रीपादरायासी. पुत्र झाला तिचा महाज्ञानी वेदशास्त्र संपन्नी पूज्य झाला अतिगहनी सर्वाहुनी अधिकता. विवाह झाला मग तयासी पुत्रपौत्री ना नांदे हर्षी श्री गुरुकृपा होय जासी ऐसे होय अवधारा. नामधारक सांगे भक्तासी सांगे सिद्ध विस्तारेसी परी ऐसा समस्त भक्त हर्षी म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारक संवादे शनी प्रदोष व्रत महात्म्य कथनं नामं अष्टमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.